नमस्कार, Aaroh Garbh Sanskar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ दसऱ्यानिमित्त बाळाशी केलेला गर्भसंवाद यावर आहे. गर्भसंवादाला सुरुवात करण्यापूर्वी एका शांत जागी बसून घ्या. आपले डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात पोटावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. बाळा, आज मी तुला आपल्या भारतात साजरा होणाऱ्या अतिशय सुंदर सणाची गोष्ट सांगते. तो म्हणजे दसरा किंवा विजयादशमी. हा दिवस म्हणजेच चांगुलपणाच्या विजयाचा दिवस. बाळा, खूप खूप वर्षांपूर्वी एक रावण नावाचा राजा होता. तो अतिशय विद्वान होता, पण त्याचा अहंकार प्रचंड मोठा होता. त्याला वाटायचं, माझ्यापेक्षा कोणीही शक्तिशाली नाही. एके दिवशी त्याने प्रभू श्रीराम यांची पत्नी माता सीता हिचं अपहरण केलं आणि तिला लंकेत नेऊन ठेवलं. पण बाळा, श्रीरामांनी कधीही धैर्य सोडलं नाही. त्यांच्यासोबत होता त्यांचा प्रिय भाऊ लक्ष्मण, अत्यंत पराक्रमी हनुमान आणि संपूर्ण वानरसेना. सगळ्यांनी मिळून वाईटाशी सामना करण्याचा निर्धार केला. लंकेवर भयंकर युद्ध झालं. शेवटी दसऱ्याच्या दिवशी श्रीरामांनी रावणाचा वध केला. त्या क्षणी जगाला समजलं, सत्य कधीही हरत नाही, अहंकाराचा नेहमी पतन होतं आणि चांगुलपणाचाच शेवटी विजय होतो. बाळा, म्हणूनच आज आपण दसरा साजरा करतो. आपण आपट्यांची पानं सोन्यासारखी वाटतो. याचा अर्थ असा, खरी श्रीमंती ही सोन्यात नाही, तर मैत्रीत, प्रेमात आणि चांगल्या गुणांमध्ये आहे. हा दिवस म्हणजे वाईट विचार जाळून टाकून नवा चांगुलपणा अंगीकारण्याचा दिवस आहे. बाळा, तुला या गोष्टीतून एक सुंदर शिकवण मिळते. नेहमी सत्याचा मार्ग धरायचा, धैर्याने अडचणींवर मात करायची आणि दयाळूपणा, प्रेम आणि नम्रता मनात कायम ठेवायची. या दसऱ्याच्या निमित्ताने मी प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना करते. हे देवा, माझ्या बाळाला सदैव सत्य, धर्म आणि प्रेम यांचा आशीर्वाद मिळू दे. त्याचं आयुष्य आनंदाने, प्रकाशाने आणि विजयाने भरलेलं असू दे. आता हळूवार डोळे उघडा आणि या गर्भसंवादाचा अनुभव घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Aaroh Garbh Sanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.